नमस्कार श्रोत्यांनो, आपल्या आजच्या चर्चेत मनपूर्वक स्वागत. चला, आज जरा एका भक्तिमय आणि आध्यात्मिक वातावरणात रमून जाऊया.
नमस्कार.
आज आपण महाराष्ट्रातील खूप महत्वाच्या अशा आठ अष्टविनायक मंदिरांमागे जो एक गहन आध्यात्मिक अर्थ आहे ना, तो समजून घेणार आहोत.
हो, नक्कीच.
म्हणजे या मंदिरांमधून मिळणारे जे संदेश आहेत ते आपल्या आयुष्यासाठी किती मोलाचे ठरू शकतात हे आज आपण पाहूया.
अगदी. अष्टविनायक म्हणजे गणपतीची आठ स्वयंभू रूपं. स्वयंभू म्हणजे स्वतःहून प्रकटलेली. ही फक्त काय म्हणतात त्याला धार्मिक स्थळं नाहीयेत, तर महाराष्ट्राच्या आपल्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरेचा जणू आधारस्तंभ आहेत ही मंदिरं.
बरोबर.
आणि प्रत्येकाचं स्वतःचं असं एक वैशिष्ट्य आहे, एक वेगळी शिकवण आहे.
हम्म मग सुरुवात तर मोरगावच्या मयुरेश्वरापासून होते. म्हणजे यात्रेची पहिली आणि शेवटची पायरीसुद्धा हीच. यामागचं कारण काय असेल?
मोरगाव जे आहे ते अहंकारावर मिळवलेल्या विजयाचं प्रतीक मानलं जातं. गणेशाने इथे सिंदुरासुराचा वध केला असं म्हणतात.
अच्छा.
कुठल्याही आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात ही स्वतःच्या मीपणाला, अहंकाराला बाजूला सारण्यापासून होते. म्हणूनच सुरुवात आणि शेवट इथेच, म्हणजे परत स्वतःकडे येणं.
म्हणजे अहंकार गेला की मग पुढचा टप्पा येतो सिद्धटेकचा. तिथे आहे सिद्धिविनायक. इथे मग आत्मबळ मिळतं असं काहीसं.
हो, अगदी. सिद्धटेक हे आत्मबळ आणि सिद्धी देणारं स्थान आहे. असं म्हणतात की इथे विष्णूंनी सुद्धा तप केलं होतं. साधनेत अनेक अडचणी येतात, त्यावर मात करायला जे धैर्य लागतं, जी शक्ती लागते, ती गणपती इथे देतो असं मानतात.
आणि इथली मूर्ती दक्षिणेकडे तोंड करू नाही म्हणतात, हे जरा वेगळं आहे ना?
हो, ते विशेष आहे. दक्षिणाभिमुख मूर्ती दुर्मिळ मानली जाते, कारण सहसा देवमूर्ती पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून असतात.
बरं, मग पालीचा बल्लाळेश्वर हे नाव ऐकल्यावरच खूप विशेष वाटतंय. म्हणजे देव भक्ताच्या नावाने ओळखला जातोय.
खरे. बल्लाळ नावाच्या एका लहान मुलाची इतकी निस्सीम भक्ती होती की गणपती त्याच्यासाठी ते प्रकट झाला. हे स्थान काय शिकवतं, तर देव पांडित्यापेक्षा किंवा कर्मकांडापेक्षा खऱ्या निर्मळ भक्तीने प्रसन्न होतो. भक्ताचं महत्त्व इथे अधोरेखित होतं.
किती सुंदर आहे हे. आणि थेऊरचा चिंतामणी, नावाप्रमाणेच चिंता दूर करणारा गणपती.
अगदी. चिंतामणी हे स्थान मानसिक शांततेसाठी, म्हणजे मन स्थिर करण्यासाठी ओळखलं जातं. चिंतामणी गणपती आपल्या मनातली गुंतागुंत सोडवतो, विचारांना एक प्रकारची स्पष्टता देतो आणि जी असुरक्षिततेची भावना असते ना कधीकधी, ती नाहीशी करतो.
म्हणजे मनाच्या शांतीसाठी थेऊरला जायचं. आता लेण्याद्री, गिरिजात्मज, हे तर गुहेत आहे मंदिर, निसर्गाच्या अगदी जवळ.
हो, एका डोंगरातल्या लेण्यामध्ये हे मंदिर आहे. गिरिजात्मज या नावाचा अर्थच आहे गिरिजेचा, म्हणजे पार्वतीचा पुत्र. पार्वती मातेने केलेला कठोर तपश्चर्येचं फळ म्हणून गणेश इथे बाळरूपात आले. तर हे स्थान साधना, तपश्चर्या आणि अर्थातच मातृकृपेचं महत्त्व सांगतं.
हम्म.
तपश्चर्या आणि कृपा. मग ओझरचा विघ्नेश्वर, विघ्नांचा नाश करणारा. पण आपण नेहमी विघ्नांना म्हणजे अडचणींना वाईटच समजतो.
बरोबर. आणि इथेच तर खरी शिकवण आहे. विघ्नेश्वरानं विघ्नासुराचा पराभव केला, पण याचा अर्थ असा नाही की आपल्या आयुष्यात विघ्न येणारच नाहीत. ती तर येणारच.
हो, ते तर आहेच.
पण ओझरचा गणपती आपल्याला शिकवतो की त्या विघ्नांना, त्या अडचणींना आव्हान म्हणून स्वीकारा, त्यातून शिका आणि त्यांनाच आपल्या प्रगतीची शिडी बनवा.
म्हणजे अडथळ्यांनाच ऊर्जा बनवायची. वाह! मग रांजणगावचा महागणपती, त्याचं रूप खूप विराट आहे असं ऐकलंय.
वो इथे गणपतीचं अत्यंत शक्तिशाली विराट रूप आहे. असं म्हणतात की त्रिपुरासुराचा वध करताना शंकरानं सुद्धा इथे गणपतीची आराधना केली होती. महागणपती हे प्रतीक आहे सर्व शक्तींच्या एकत्वाचं, अद्वैत भावाचं.
अद्वैत भाव.
म्हणजे सगळं काही एकाच महाशक्तीचा अंश आहे, हा बोध इथे होतो.
अच्छा. आणि मग शेवटचं मंदिर, महडचा वरदविनायक.
हम्म.
इथे काय मिळतं? कृपा, वरदान.
हो, महड हे वरदान आणि कृपेचं प्रतीक आहे. जेव्हा साधक पूर्णपणे शरणागत होतो, समर्पित भावनेनं गणेशाला शरण जातो, तेव्हा त्याला ती ईश्वरी कृपा मिळते. इथे मूर्तीला स्पर्श करून दर्शन घेता येतं, जो एक प्रकारे थेट आशीर्वादाचा अनुभव मानला जातो.
म्हणजे ही आठ मंदिरं काही केवळ दर्शनाची ठिकाणं नाहीत, तर हा एका आंतरिक प्रवासाचा नकाशाच आहे जणू.
अगदी बरोबर. अहंकाराचा त्याग मोरगाव, मग आत्मबळ मिळवणं सिद्धटेक, त्यानंतर निस्सीम भक्ती पाली, मानसिक शांती थेऊर, मग साधना आणि कृपा लेण्याद्री, अडचणींवर मात करायला शिकणं ओझर, सगळं एकच आहे हे समजणं रांजणगाव आणि शेवटी शरणागतीतून कृपा मिळवणं महाड. हा एका साधकाचा आध्यात्मिक विकासाचा संपूर्ण मार्ग आहे.
आणि गंमत म्हणजे हा प्रवास परत मोरगावला येऊन संपतो. म्हणजे सुरुवात आणि शेवट आपल्यातच आहे. आपण कुठूनही फिरून आलो तरी परत मूळ स्थानी आपल्या आत्म्याकडेच यायचं आहे. हा विचार खूप खोलवरचा आहे.
म्हणूनच तर अष्टविनायक यात्रा ही केवळ बाहेरची तीर्थयात्रा राहत नाही, तर ती स्वतःच्या आत डोकावून बघण्याची, आत्मपरीक्षण करण्याची एक मोठी संधी आहे.
खरंय. श्रोत्यांनी सुद्धा या यात्रेकडे फक्त एक धार्मिक विधी म्हणून नाही, तर आपल्या स्वतःच्या आयुष्यातल्या वेगवेगळ्या टप्प्यांचं प्रतिबिंब म्हणून पाहावं. ही दृष्टी खूप महत्वाची आहे.
आणि जाता जाता एक विचार सोबत ठेवण्यासारखा आहे. पुढच्या वेळी जेव्हा आयुष्यात एखादं मोठं आव्हान येईल समोर, तेव्हा ओझरच्या विघ्नेश्वराचं स्मरण करावं. तो काय शिकवतो? आव्हानं म्हणजे फक्त अडथळे नसतात, तर योग्य दृष्टीने पाहिलं तर त्या आपल्याला अधिक सक्षम बनवणाऱ्या संधीसुद्धा असू शकतात.
अगदी बरोबर. थोडक्यात सांगायचं झालं तर अष्टविनायकाची ही आठ रूपं म्हणजे आध्यात्मिक प्रगतीच्या जणू आठ पायऱ्या आहेत, ज्या आपल्याला अहंकारापासून ईश्वरी कृपेपर्यंतचा मार्ग हळूहळू दाखवतात.
या सुंदर आणि आध्यात्मिक चर्चेत सहभागी झाल्याबद्दल सर्व श्रोत्यांचे खूप खूप आभार मानते. अष्टविनायक मंदिरांशी जोडलेले आपले काही अनुभव असतील किंवा या चर्चेबद्दल काही विचार असतील, तर ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.
आणि या मंगलमय प्रार्थनेसह आजच्या चर्चेचा समारोप करूया. भगवान गणेश सर्वांच्या मार्गातील अडथळे दूर करोत आणि सर्वांना आत्मिक प्रगतीचा आणि ज्ञानाचा मार्ग दाखवत. ओम गणगणपतये नमः.